हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे रविवार आणि रविवार आता सकाळचं सात वाजले, साडेसात वाजलेलं आहे. आम्ही आलो आहे दवाखान्याला, विजापूर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. आणि काल आम्ही स्कॅनिंग केलं होतं आणि आज सकाळी नऊला म्हणजे या म्हणून डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यामुळं आम्ही लवकरच आठलाच येऊन बसलेलो आहे इथं. आणि इथं येऊन आम्ही रिपोर्ट घेतलं आणि नऊ वाजेपर्यंत वाट बघायची म्हणून आता रिपोर्ट घेऊन आता आज चाललेला आहे. हे बघा, पोटाचं स्कॅनिंग केलेलं आहे आणि रक्त पण घेतलेलं आहे तपास करायला, त्याचा पण रिपोर्ट घ्यायचा आहे. आणि लव नऊला म्हणजे या म्हणून डॉक्टर सांगितलं होतं खरं. डॉक्टर काय येतात का नाही काय माहीत नाही. आणि आम्ही विचारलं इथं, आज रविवार बहुतेक येत नाही त्यांनी असं म्हटलं. आम्ही थोडा वेळ वाट बघूया म्हणून हे बघा, दार अजून उघडलेलं नव्हतं खरं, आम्ही येऊन बसलेलं होतं. थोडा वेळ वाट बघूया म्हणून आम्ही बसलो. तर बसून बसून किती वेळ झाला तिथं, अकरा वाजले, तिथं डॉक्टर काय आलेलंच नाही. आता घरला आलेलो आहे आम्ही. आणि आता संध्याकाळचं पाच वाजलेलं आहे. येऊन जरा जेवून आम्ही झोपलो, लवकर उठलो होतो. त्यामुळं त्यांना जरा खायला काय तर करून द्यावं म्हणून वडापाव करायला लागलो आहे. आणि इकडे चार बटाटे उकडून घेतलं होतं आणि ते बारीक करून घेतलेलं आहे. आणि मिरची, आलं, लसूण आणि जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर टाकलेलं ते पण वाटण करून घेतलं खलबत्तामध्ये. आणि ते उकडून घेतलेलं बटाट्याचं भा मिक्स करून भाजी करून घेतलं. चला आता चुलीवर तळून घेऊया मस्त वडा. संध्याकाळी जरा काय तर त्यांना खायला पाहिजे असते, त्यामुळं त्यांना काय तर करून द्यायचं म्हणून मी आज वडापाव केलेला आहे. आणि पातळ पीठ करून घेतलेलं आहे, बेसन पीठ आणि थोडंसं खायचं सोडा घातलं, मीठ घातलं. चला इथं झालेलं आहे. चूल पण पेटवलेलं आहे ह्यांनी. आणि चुलीवर कढई ठेवतो आणि कढईमध्ये तेल गरम जा गरम करायला ठेवलं ठेवतो. चला इथं गोळा करून घेतलेला आहे आणि पटकन वडा तळून घेतो. आणि दवाखान्यात आम्ही किती वेळ बसलो, ते नऊला येतो म्हटले डॉक्टर, त्याने आलेलंच नाही. त्यामुळं आम्ही वाट बघत बघत अकरा वाजले तिथंच. सकाळी चारला उठले होते बाबा, लवकर जायचं आहे म्हणून चारला उठून आणि पाणी तापून मला उठवल्यात. मग मी पण उठून आंघोळ करून आणि मी रात्रीचं चपाती करून ठेवलं होतं. चपाती आणि भाजी घेतलं आम्ही. हॉटेलमधले कसं पोट भरत नाही त्यांना, त्यामुळं मी मी काय केलं, थोडंसं आपलं पण असू दे म्हणून चपाती भाजी घेतलेलं होतं. ते पण काय खाल्लं नाही आम्ही, ते पण तसंच घेऊन आलो परत. The doctor काय भेटलेलं नाही, त्यांनी म्हटलेत मंगळवारी या म्हणून. आता सोमवारी नाही, आता मंगळवारी जायचं आहे, बघूया काय होतं आहे. त्यांचं कसं ते ऑपरेशन करायचंच आहे, त्यामुळं हे धावपळ चाललेलं आहे. आणि प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टचं खूप गरज आहे मला.
प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा प्लीज. आणि इकडं वडा झालेला आहे आणि वडासोबत सॉस पाहिजेला आहे. आणि सॉस काय इथं काय सॉस पीस काय मिळत नाही दुकानात आणायलाच, म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, दोन किलोमीटर जायला पाहिजे. मी काय केलं, इकडं टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो खिसायचं म्हटलं, बघूया होते काय, म्हणून मी टोमॅटोचं गिरवी करून घेतलं, असं म्हणजे खिसून घेतलं. बघा असं झालेलं आहे. आणि आता हे चुलीवर ठेवतो आणि त्यामधलं पाणी आटू दे, मग साखर आणि लाल तिखट मीठ टाकून थोडंसं तेवढं झटपट सॉस होतं आहे का बघून म्हटलं, ते झालंच आहे. आता पाणी त्यातलं पूर्ण आटलेलं आहे. मग थोडंसं ट एक अर्धा वाटीभर साखर टाकलं. मग करता करता वेळ झालंच, आता साडेसहा वाजलेला आहे. साडेसहाला म्हणजे किती अंधार झालेला आहे बघा. मी विचारलं किती वाजले म्हटल्यावर साडेसहा वाजलेला आहे. आता कसं दिवस बारका आहे आणि रात्र मोठा आहे. चला, वडापाव तयार झालेला आहे, सॉस पण तयार झालेला आहे. या तुम्ही पण वडापाव खायला. आणि अंधार झालं होतं, लाईट जरा डीमच आहे बाहेर. मी चुलीवरच करायचं म्हणून बाहेरच घेतलं होतं आणि यांना दिलं, बाबांना दिलं, त्यांनी मस्त झालेत म्हटलेत. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया.